नमस्कार मंडळी, काय झालं आहे, रात्री थोडा पाऊस झाल्यामुळं आणि ड्रायव्हर असल्यामुळं आज शेळ्याच चरत नाही आहे. खूप ड्रायव्हर झाले रात्री पाऊस पडल्यामुळं आणि आता शेळ्या चरत नाही आहे. म्हणलं सकाळ सकाळ सोडावा त्यांना, चरतील चांगल्या, पण पाऊस झाल्यामुळं चरत नाही. रात्री उगाच थोडा पाऊस झाला आणि त्याच्यामुळं आता सकाळच्या वारी खूप दैवार आहे आणि त्याच्यामुळं शेळ्या चरतच नाही. पहा शेळ्या उभ्या राहिल्यात, नाही त्यांना सकाळ सकाळ खूप चरायची सवय असते, पण आज चरतच नाही त्या. नाही तर त्यांना दर दिवस आठ वाजता सोडल्या का चरतात, आठ ते बारा माझा टायमिंगच आहे दररोजची, माझी दुट्टीच आहे आठ ते बारा. आणि दुपारी मी बारा ते तीन वाजेपर्यंत त्यांना विश्रांती देतो, परत व घरी घेऊन जातो आणि मग त्या विश्रांतीला बसतात. आणि नंतर पुन्हा तीन वाजता आमची ड्युटी चालू होते. पण पावसामुळं आज काही चारा द्या, तरी पण आता चारावंच लागतील, थोडा वेळ राहतील उभ्या, मग चरतील. आणि मित्रांनो पाऊस झाला आहे ना, त्याच्यामुळं चौक असं हिरवंगार वातावरण आहे. पहा खूप मस्त हिरवंगार वातावरण आहे सगळीकडे. खूप दिवस पाऊस नव्हता, रात्री झाला आहे जरा थोडा आणि त्याच्यामुळं दैवार आहे, मग दैवारामुळं शेळ्या चरत नाही. तर मित्रांनो आपल्या शेळ्या आहे ना, कुठं बी सोडल्या ना खुशाल चरत्यात बकरावानी, पण आज दैवार असल्यामुळं चरत नाही, आज उभ्या राहिल्यात. हे पहा आपल्या शेळ्या मित्रांनो, नक्की सांगा आपल्या शेळ्या कशा वाटत आहे. आणि शेळीपालन व्यवसाय मित्रांनो एकच नंबर आहे, मन लावून आणि लक्षपूर्वक जर केला ना खूप मस्त व्यवसाय आहे. उत्पन्न उत्पन्न पण चांगलं भेटतं आहे आणि मेंटेनन्स पण एवढा काहीच नाही. त्याच्यामुळं शेळीपालन जे करत आहे त्यांनी मन लावून आणि लक्षपूर्वक व्यवसाय करायला पाहिजे. शेळीपालन भरपूर उत्पन्न भेटते. तर मित्रांनो धन्यवाद. नक्की आपला हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कसं वाटतंय तुम्हाला कमेंट करून सांगा.